गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
आता तीच शोकांतिका आहे ना की साहेब नाहीये. 2 तासापासून ज्येष्ठ नागरिक उभे आहे आमच्या वार्डातले.
या. सगळं खुर्चीला.
या सर्व.
खुर्चीला हार घालण्यासाठी सर्व नागरिक जमले, कारण काय?
उन्हाळा लागल्यापासून गेल्या महिन्याभरापासून MSEBला फोनद्वारे तक्रार करत राहू की आमच्या गांधीनगर, गडकरनगर, सरस्वतीनगर, शिवदत्तनगर, फालकनगर या भागात रोज रात्री सतत विद्युत खंडन होत आहे. आम्हाला सुरळीत वीज पुरवठा होत नाही. त्याचं कारण असं की तिथं डीपींवरचा लोड वाढलेला आहे. या संदर्भात आम्ही मागच्या वर्षी 13/6/2023ला इथे पत्र दिलं होतं. भामरे साहेब नुकतेच रुजू झालेले होते 1.5 वर्ष आधी. तर भामरे साहेबांनी आम्हाला शब्द दिलता की आम्ही येत्या 2 महिन्यात तुमच्या डीपी बदलून भार नियमन करून त्याचा लोड कमी करू. पण 1.5 वर्षात साहेबांनी काहीच केलं नाही व आता परत तोच त्रास आम्हाला सहन करावा लागतोय. सर्व नागरिकांचा संताप अनावरण झालाय. आमच्या वार्डातल्या माता बहिणी व ज्येष्ठ नागरिक इथं व इतर माझे मित्रमंडळी सर्व खाली 2 तासापासून साहेबांची वाट पाहत आहे. मी गेले 24 कॉल साहेबांना केले, साहेबांनी फोन उचलला नाही. व इथं आम्हाला अशी माहिती मिळाली की साहेब गावातच आहे, कुठं एका ठिकाणी थांबलेले, गर्दी आली आहे म्हणून ऑफिसला येत नाही. मग आम्ही आमच्या समस्या मांडायच्या कुठं? हा मागच्या वर्षीचा अर्ज व आता ह्या वर्षीचा अर्ज, हे दोघे अर्ज आम्ही साहेबांना त्यांच्या अनुपस्थितीत इथं सुपूर्द करून हा हार त्यांच्या खुर्चीला टाकत आहोत की धन्यवाद साहेब, तुम्ही चांगल्या प्रकारे इथं आम्हा सर्वांना न्याय देत आहे व तुम्ही आम्हाला शब्द दिला होता मागच्या वर्षी, त्या न्यायाच्या भूमिकेतून आम्ही इथं विचारणा करण्यासाठी आलो होतो. पण आम्हाला कुठलीच इथं दखल किंवा साधं त्यांच्या कुठल्या कर्मचाऱ्यांनी येऊन आमच्याशी बोलले सुद्धा नाही. उन्हात 2 तास झाले सर्वजण उभे, पण याची कुठलीच दखल साहेब घेत नाही किंवा फोनही उचलत नाही किंवा फोनद्वारे सांगत नाही की कुठे काय. ते नसते तर आम्ही इथून गेलो असतो, पण साहेब इथं असूनही आमच्या समोर येत नाही, म्हणून आमचा जाहीर निषेध, MSEB बोर्डाचा निषेध असो, MSEB बोर्डाचा जाहीर निषेध असो. यांना 100% रिकव्हरी आमच्या वार्डातून लागते. यांना 100% आमच्या वार्डात सरकारी नोकरदार वर्ग आहे, रेल्वे कर्मचारी आहे, शिक्षक आहे, डॉक्टर आहे, सगळ्यांचे 100% वीज बिल पेड आहे. अशा एरियाला जर का हे असे नाही देत असतील, रात्री 2-2, 3-3 तास रोज लाईट घालवणे, कधी डीपी जाणे, अशा त्रासाला आम्ही कंटाळून गेलोय. धन्यवाद साहेब, तुम्ही आमची चांगली दखल घेतली.
जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे.
दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे, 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 कमळ फुलू दे, नाद घुमू दे. गरजू दे आज तोच आवाज ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन खुलं व माय. कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन खुलं व माय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.